चला मित्रांनो, आज तुम्हाला घर दाखवतो. हे आहे 1940 मधलं घर, जे माझ्या बाबांचे होते, आजीच आहेत. आणि आता इथं बघू शकतो, इथं नवीन घर बांधलेलं आहे. हां चला, गणपती बाप्पा मोरया. या बघू शकता तुम्ही इथं घर केवढं जुनं घर आहे. 1940 मध्ये बांधले गेलेले घर आहे ते. आणि ही पडवी आहे आणि आतमध्ये घर आहे तिकडे. आता सध्या ते मोडायला आलाय वरचा माला, तरी या थोडे दाखवून तुम्हाला पूर्ण कसं आहे कसं नाही ते. इकडून बाहेर जायची जागा आहे, दरवाजा आहे. इथे चूल आहे, ही पहिली चूल आहे घरातली, जी पेटवली गेली होती. ही पहिली घरातली चूल आहे आणि दुसरी नवीन आहे बांधलेली आता. तर आता इथं काही जेवण बनवता येत नाही नवीन घर बांधल्यामुळे. सगळं आता पाणी पडतोय वरून, कवरावरून. ही दुसरी जागा बाहेर जायची. आणि हा घर मेन घर आतमध्ये बघू शकता, हा इकडं माला आहे वरती. आणि तिकडे बघू शकता आता कसं पडायला आलाय खाली आता, त्यामुळे नवीन घर बांधण्यात आलं. हे बघा, लाकूड मोडला आहे तो तिकडचा, काऊल खाली आलाय. म्हणून इथं राहणे खूप रिस्की आहे. इथं राहणं म्हणजे खूप रिस्की आहे. तर बघू शकता इथं बेडूक पण एक आहे, मगाशी बघितलं मी आता ना तुम्हाला दाखवतो इथं बेडूक असेल कुठेतरी. हा बघा इथं बेडूक आहे, दिसला तुम्हाला? दिसला काय? नाही दिसत वाटतं. हा बघा इथं, ए हाल रे पोरा, जाऊ दे त्याला, असू दे. ही खिडकी आहे, पहिली खिडकी जुन्या जशी घराची आहे, ती दुसरी खिडकी. मला वाटतं हा लाकूड मोडला वाटतं, हा आला वाटतं वरून कोसळला वाटतं. तो बघा कसं पाणी पडतोय खाली, तो बघा दिसला, तरी मजबूत आहे हा. इकडे पण बघू शकता, इथं आम्ही गोणी बिनी तांदळा बिंदाचे बटाटा, इथं पेटी होती एक, आता पेटी आता काय घरात आहे मोठ्या, तिथे आम्ही ठेवायचो पहिलं सामान जे काही असेल ते सामान इथं ठेवायचं. ही वर जायची सीडी, वर जाऊन दाखव माला कसा येतो.
ह्याला काय बोलतात?
कुठं टोपला.
कणांग बोलतात.
बघा
कशासाठी वापर होतो त्या? वापर कशासाठी होतो सांगा जरा.
कशासाठी होतो
तुम्ही सांगा, तुम्ही गावाला राहत.
काय माहीत नाही आम्हाला, आम्ही विसरलो सगळं. आम्ही घरचे नोकरी. आणि हे बघू शकता तुम्ही, हे लग्नाच्या टायमाला
ठोकू नको, येईल खाली.
बांधलेले आहे. आणि इथं बघू शकता, इथं आमचे दोन मामा आहेत आणि त्यांच्या एक संदीप मामा आणि संतोष मामा यांचे लग्न झालेले आहेत आणि त्यांचं बांधलं गेलेलं आहे वरती. ते ठोकावला की येईल सगळा खाली, म्हणून मी ठोकवत नाही जोरात, नाही तर मग ठोकून दाखवला असता किती मजबूत आहे तो. वा, भले किती जुना असला तरी कडक मजबूतीने बनलेला घर आहे हा. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बंद केला वाटतं. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा, नक्की सांगा. आणि नवीन घर तुम्हाला आता दुसऱ्या व्लॉगमध्ये दाखवता येईल. आणि बघू आता कसा होतोय ते. आता पाऊस पण जोरात चालला आहे बाहेर. ब्लॉगची कमतरता आहे आमच्या इथं सध्या, मग कमतरता आम्ही पूर्ण करू. आणि इकडं संपवतो. तरी एक मिनिट थांबा, तुम्हाला परसोना दाखवायचा राहिला. परसोना दाखवल्याशिवाय हा घर पूर्ण होत नाही. तुम्हाला नारळाचं झाड सगळं काय दाखवतो, पेरूचं झाड पण दाखवतो तुम्हाला. पण इथून जाऊ शकत नाही सध्या, पण उलटा फिरून जाऊ. या कॅमेरा नाही फोटो निघालो, झाडच नाही बंद केला. हे बघा, हे बघू शकता, ही कडी आहे पहिल्या जमान्यातली, म्हणजे गावाकडची. आपल्याकडे अशी कडी असायची, आता बाहेरून असं कुलूप असतो, इथं कुलूप लावला जातो. अडकला वाटतं का मग. या माझ्या पाठून मधून या, हॅलो हॅलो या. ही हगायची टाकी आहे इथे. या पाठून या. हे बघा, हा पहिला दरवाजा आहे, कसं बोललो होतो ना मी, तो दरवाजा आहे. हा पेरूचं झाड, हा पेरूचं झाड आहे.
पेरू आहेत का?
पेरू नाही इथं झाडावरती, बघू शकता कुठं आहे, दिसतंय काय?
आहेत.
हा दिसतोय तो बघा, तिकडे पेरू आहे, तो एक पेरू आहे. झूम करून दाखवा, झूम करून. तो एक खाली पेरू आहे छोटासा. अजून कुठं आहे काय पेरू? नाही दिसत आहे. चला पुढं चला. हा बघा नारळाचं झाड.
नारळ आहे काय बघा, वरती नारळ आहेत, दिसत आहेत का तुम्हाला? वरती नारळ आहे. ही पहिली मोरी या घराची, तिथं आम्ही आंघोळ करायचो या मोरीमध्ये. हा ड्रम आहे इकडं, या मोरीत आम्ही आंघोळ करायचो इथं. हे फाट्या आहेत, पावसाच्या थंडीच्या टायमाला चुलीसाठी यूज होणार आहे. आणि ते इथं साठवून ठेवतात अगोदरच. इकडे भाज्या आहेत, हे बघू शकता, इथं भाज्या लावलेल्या आहेत. इकडे या साईडला बघा इथं भाज्या लावलेल्या आहेत.
काय नाव भाज्यांचे नाव सांगा जरा.
नाही माहिती, पुढे या. अजून वेळ हे बघू शकता, दारूच्या बाटल्या पडल्या, ते नका दाखवू. <laughs> पाटला दरवाजा आहे. ही पण उंची मुरी आहे, ही पण इथं मुरी आहे आमची, बघू शकता. या मुरीत तिथं पण आम्ही आंघोळ करायचो. तिथून पाणी आहे, पाण्याचा नळ आहे तिथं, तिथून पाणी येतो गावासाठी, म्हणजे या वाडीसाठी, या घरासाठी. चला बघितलं परसाव ना, हा बघू शकता. बघा इथे इकडं काहीतरी मला दिसलंय. हा बघा हाडवाला बघू शकता तुम्ही. हा बघा गेला कुठं, आता इथं होता समोर. जाऊ द्या, ही काहीतरी शिमला मिरच्या वाटतं लावलेली. चला पुढं चला. अशाच प्रकारे तुम्ही बघितलं असाल आता हा परसाव आमचा. इथं पण भाज्या आहेत, मायलूची झाडं आहेत इथं, त्याच्या खाल्ल्या असेल तुम्ही मायलूच्या झाडं, भाज्या पण बनवता जातात त्याच्याने, भाज्या बनवून बेसन पिठामध्ये. तर बघू आता नेक्स्ट टाईम पुढच्या नवीन घरामध्ये व्लॉग दुसरा येईल. तो सर टाटा बाय बाय, जय हिंद जय महाराष्ट्र.